खांडेकर.
कितवीला आहेस रे?
पहिली.
पहिलीला आहेस व्हय? आणि बाहेर गेल्यावर काय करतात मग माणसं?
ती सात पोरं आणि सात पोरी गेली.
घेऊन गेलीत व्हय?
व ट्रॅक्टरमधून.
ट्रॅक्टरमधून?
व किडण्या काढल्या सहा सहा सात.
आणि किडण्या कुठे असतात?
किडण्या पोटात असतात.
पोटात असतात. आणि काय काढलं?
दिल दिल कचऱ्याच्या डब्यात फेकतो.
दिल कचरे टाकतात मग बघा रे.
नाही, विकून द्या, विकतात तुम्ही.
हां. विकतात व्हय? हां. मग तू बाहेर जाणार का? जाणार नाही? मम्मीने सांगितलं जायचं नाही म्हणून. बघा गेलास तर. खरं सांगतोयस ना?
टीचर, तुम्हाला एक पट्टी आणून देतो.
आणि त्या पट्टीने काय करावं?
आगाऊपणा केल्यावर छान.
आगाऊपणा कोण करतोय सांग बघूया आधी. तू करतोयस की नाही? मग तू नीट वागायचं. हां.
तुम्हाला चांग
बरं, तुमच्या घरात काय काय सांग की वस्तू मला.
हा टीचर.
आता या पुस्तकात काय काय मी दाखवलं, ह्या मुलाच्या घरात काय काय आहे. हां, तर तुमच्या घरात काय काय आहे सांग की मला.
फ्रीज,
फ्रीज आहे. आणखी?
तिजोरी आणि फोन दोन आणि गॅस.
आणखी काय? फोन. हां हां. गॅस हे बघ इथं आहेत की नाही? हां. आणखी यातलं काय काय आहे रे? हां, या पुस्तकात आहे ते, त्यातलं काय काय आहे तुमच्या घरात सांग बघूया. पुस्तकात आहे त्यातलं काय काय तुमच्या घरात आहे सांग बघूया.
आमच्या घरात
हां.
ह्याच्यातलं सांगू?
हां, नाही, तुमच्यात चित्रात आहे ते बरोबर आहे. तुमच्यात काय आहे त्यातलं खरं?
आमच्यात
हां.
तिजोरी, फ्रीज आणि शेगडी, गॅस टाकी, रॅक, मिक्सर आणि हे दोन फोन आणि अजून कपाट आहे.
हं, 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 हां.
कपाट नाही आला.
हं. नाही काय? बेड
बेड आणायचा आहे.
आणायचं आहे. हां, बरं.